maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. दिघोरी मोठी येथील आरोग्य केंद्राची इमारत धोकादायक, नवीन इमारतीची निर्मिती करण्याची गावकऱ्यांची मागणी. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत पूर्णपणे जीर्ण अवस्थेत व मोडकळीस आलेली असून इमारत पूर्णपणे धोकादायक बनली आहे. इमारत कधी कोसळेल आणि कधी जीवितहानी होईल हे सांगता येत नाही. कर्मचारी वर्ग आणि रुग्णवर्ग हे सध्या भीतीच्या छायेत आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या इमारतीच्या प्रत्येक विभागाला गळती लागलेली आहे. तर इमारतीच्या अनेक खोल्यांचे स्लॅबचे तुकडे पडताना दिसून येत आहेत. कार्यालयीन दप्तर आणि औषधी साठा यामुळे भिजून खराब होत आहे. तात्पुरत्या स्वरूपात गळती थांबवण्यासाठी इमारतीवर जागोजागी प्लास्टिक पांघरलेले आहे. त्यामुळे त्वरित नवीन निर्मिती करण्यात यावी अशी मागणी आरोग्य केंद्रातील कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, दिघोरी मोठी, भंडारा.
नमस्कार, मी डॉक्टर वंजारे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र दिघोरी मोठी, तालुका लाखांदूर. सध्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची परिस्थिती पाहता आणि पावसाळ्याच्या दिवसात छतगळतीची समस्या ही मागील तीन चार वर्षापासून निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण जिल्हास्तरावर वारंवार याचा पाठपुरावा करत आहोत. पण दररोज रुग्णांची संख्या आणि गावकऱ्यांच्या अनुषंगाने आणि विशेषतः काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्याही दृष्टिकोनातून नवीन इमारतीच्या किंवा इमारती गळती संदर्भात काही उपाययोजना तात्काळ समजा प्रभावीपणे झाल्या तर जेणेकरून भविष्यात घडणारे काही दुर्घटना आहेत त्या आपल्याला टाळता येतील, अशी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र दिघोरी मोठीच्या तर्फे जिल्हा प्रशासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नियमित रुग्णवाहिका ही सेवानिवृत्त किंवा कंडमनेशन झालेले आहे. त्याऐवजी आता तात्पुरत्या स्वरूपात तालुका स्तरावरून उपलब्ध असलेल्या वाहनाचा आपण रुग्णवाहिका म्हणून वापर करतो. परंतु अतितातडीच्या आव्हाने कधीकधी अस अस्ताव्यस्त रुग्णाच्या संदर्भात शेवटी एकशे आठ रुग्णवाहिकेचा आम्हाला उप म्हणजे वापर करून घ्यावा लागतो. तरी जिल्हा प्रशासनाला आमची वैद्यकीय अधिकारी म्हणून माझी विनंती राहील की जिल्हा स्तरावरून तात्काळ किंवा लवकरात लवकर आम्हाला एक रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून रुग्णसेवेचं कार्य आम्हाला सुरळीत पार पाडता येईल. धन्यवाद.
या बिल्डिंगची जी लाईफ आहे ही लाईफ पूर्णतः संपलेली आहे. मागच्या एक दोन वर्ष झाले ती सातत्याने गळते पाऊस आला की, आणि त्याच्या गळण्यामुळे म्हणजे लिकेजेसमुळे आमच्या पी एस सीची ओ टी जे ऑपरेशन थिएटर आहे ते सुद्धा बंद पडलेलं आहे. आणि याची कल्पना आम्ही जितके मोठे अधिकारी आहे, डी एच ओ साहेब असोत, अध्यक्ष असोत, सगळ्यांना याची माहिती दिलेली आहे. ती बिल्डिंग आम्ही निर्लेखनच्या यादीतसुद्धा आणली. आजच्या तारखेला ती डिसमेंटल करण्याची जी यादी बनते त्या यादीमध्ये आलेली आहे आणि आम्ही नवीन पी एस सी आम्हाला इथे मिळावी म्हणून अर्जसुद्धा म्हणजे पूर्ण प्रयत्न केला आहे. मी स्वतः दोन तीनदा मुंबईला जाऊन संबंधित सगळ्या मंत्री म्हणा, सी एमपर्यंत मी ते पत्र दिलेलं आहे की इथे नवीन पी एस सी देण्यात यावी आणि ते सगळी प्रोसिजर होईल. आम्हाला आम्हाला नवीन पी एस सीचं कन्स्ट्रक्शन होऊन तिथे काम करण्याजोगतं जेपर्यंत होत नाही तेपर्यंत आम्हाला इथल्या रुग्णांची व्यवस्था कर करावी लागणार आहे. म्हणून आजच्या तारखेला आमच्याजवळ जी अवेलेबल बिल्डिंग आहे त्याला वरतून झाकून वगैरे हा सगळा कार्यक्रम सुरू आहे.